आता की नाही आपल्याला एक गंमत खेळ खेळायचा आहे. काय खेळायचा आहे? मसावीच्या वर्गात दे बेटा. गमतीचा खेळ खेळायचा एक खेळ आवडतो ना सगळ्यांना, पण त्याच्यामध्ये दिसत नाही का? दिसेल थोडं, नाही दिसत? उभे राहा मग बाजूची मुलं. हां, आता इथं तुम्हाला काय दिसतंय बरं? खडू दिसतायत आहे की नाही? किती खडू आहेत मोजा बरं जरा.
1, 2, 3, 4,
कुठे आहे? कुठे आहे? मी चारच ते. मग काय म्हणता पाच?
5.
किती खडू आहेत? हां, आणि इथे मी काहीतरी बोर्ड ठेवलाय, खाली ठेवलाय ना. आता तुम्हाला काय करायचंय, मी कोणतंही एक इंग्रजी, हां ये बेटा, कोणताही मी इंग्रजीचं बड्डे आहे, अरे वा, चला हिला पण विश करूया आपण. नाव काय बेटा तुझं? शिल्पाचा बड्डे आहे, तिच्यासाठी विश करूया आपण. चला, तुम्हाला गाणं येतं ना? टाळ्या वाजवा आणि माझ्यासोबत गाणं पण बोला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shilpa दीदी, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Shilpa दीदी. हॅपी बर्थडे दीदी. Thank you. Wish you many many happy returns of the day. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप इकडे ना, इकडे ना, खूप मोठे व्हा, खूप अभ्यास करा ना, आम्हाला विसरू नका. Thank you. चला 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 या. आता आपल्याला काय करायचं आहे, पाऊस पण सुरू झालाय, केवढा आवाज येतोय बघा. आता मी तुम्हाला एक अक्षर सांगणार आणि या खडूंपासून तुम्हाला ते बनवायचंय. आणलं का बोलून? कुठे आहे झोपलेला? तर बोलून आण ना त्याला. नाही येत का? ठीक आहे, दादाला सांगूया त्याच्या. या आता मला ह्या खडूंपासून तुम्ही ए बनवून दाखवायचं आहे. काय बनवून दाखवायचं आहे? कोण बनवून दाखवले? खडू ठेवून. चला मी चान्स देते आता सगळ्यात पहिलं. ठीक आहे, आरुषीला चान्स देऊया. आरुषी ए बनवून दाखव बेटा, तिकडून बस. हा ये बेटा. कौशल कुठे? काय होते, ताप येतोय का? गोळी दिली का मॅडमकडून? ठीक आहे, आराम करतोय. मग लक्ष द्या, जेवण वगैरे आणून दे त्याला. हां, सुट्टीमध्ये. चालेल. चला आरुषी आपल्याला आता खडूंपासून ए बनवून दाखवणार आहे. ठेवायचे खडू, ठेवून, लिहून नाही, ठेवून बनवायचा आकार यायचा. बघू बरोबर बनवते का, व्यवस्थित ठेवायचे.
बनला ये? वा, जोरात टाळ्या वाजवा आरुषीसाठी. Very good, well done. चला आता थांबा थांबा थांबा. हो, हॅलो, मस्ती नाही करायची. ई बनवून दाखवायचं आहे मला आता. ई कोण बनवेल? E E E E E E E E E Chhaya, Chhaya बनवेल. मी जो मी मी करेल त्याला सांगत नाही, माहिती आहे ना वैष्णवी तुला? मी मी करेल त्याला सांगत नाही मी. जो शांत बसून बोटवर करणार त्याला सांगणार. ई बघूया बरोबर बनवते का. एलिफंटचा ई, ॲपलचा ए आरुषीने बनवला. वा, very nice, clap for Chhaya, well done. चला आता बनवायचा आहे एफ. एफ फॅट बनवेल आता कोण बरं? पवित्रा घेऊ, प्राथवी घेऊया. चला प्राथवी बघूया एफ बनवते का बरोबर का चुकवते. चला बघूया प्राथवी काय करते. लक्षात आहे का एफ तिच्या? काय वाटतं तुम्हाला, बनवेल का चुकेल?
बनवे. नाही चुकेल.
चुकेल? कसं काय तुम्हाला असं वाटलं?
मॅडम, तिला येत नाही.
तिच्याकडे बघून आहे ना, तिचा चेहरा कसा झालाय. काय करू आता मी, कुठे ठेवू? बनव ना बेटा, येणार तिला. ए बनवते, ठीक आहे बनव, चल ए बनवते का? ठीक आहे ए बनवते ती. तिला एफ नाही आठवते. काय बनवला तिने? ए बनवला आहे, पण मी एफ सांगितला. एफ कोण बनवेल? एफ. चला आयुष, आयुष मस्कर. वैष्णवी तू उभं राहून मला मला केलं तर मी तुला सांगणारच नाही. एफ बघूया कसा बनवतोय आयुष. लक्ष द्या, बरोबर बनवतोय का? F for fish. Fish म्हणजे मासा. टाळ्या. Very good, very nice, well done Ayush. चला आता बनवायचं आहे एच. एच फॉर हॅट. कोण बनवेल? H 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 H. नाही निक्षा, बघूया नाही निक्षा एच कसा बनवते. व्यवस्थित बसायचं बसताना, मांडी व्यवस्थित घालायची आहे. बघू दे एच बरोबर बनवते का की चुकवते. काय बनवला? एच बनवला, पण अजून थोडं ते खडू बघा ना कसं ठेवलाय. असं ठेवा ना जरा व्यवस्थित, हे की नाही? असं ठेवायचा. काय बनला? काय बनला? Very good, clap for Nainiksha. चला आता मला आय कोण बनवून दाखवतो? आईस्क्रीमचा I. पवित्रा, पवित्राला चान्स देऊया आपण, बघूया आय बनवते का की चुकवते. काय वाटतं तुम्हाला, बनवेल की चुकेल?
चुकेल.
अरे तुम्ही तर नुसतं चुकेल चुकेलच करताय.
काय बनवला बरं पवित्राने? काय बनवला? असं नाही करायचं बेटा. काय बनवला? एल बनवला. मी काय सांगितलंय? मी काय सांगितलं होता बनवायला? मी काय बनवायला सांगितला? आय. चला पवित्रा, आय बघूया. लक्ष दे पवित्रा, कसं बनवतात आय. कोण बनवेल I? I I I I I. Gauri. बघूया गौरीला आय बनवता येतो का? बोट तर वर करतात. चला.
पण येत पण नाही.
नाही येतं पण ते विसरलात आता. आता परत घ्यावं लागेल प्रॅक्टिस. चला बसा.
मॅडम, कोणतरी आले का?
हा या, कोण आहे? ये बेटा, काय झालं? हा मी येते वर्गामध्ये, यांना काम देते थोडंसं अभ्यास आणि तुमच्या वर्गात येते. हां, तोपर्यंत थोडंसं काहीतरी घेता ना गणित वगैरे फळ्यावर दे. मी आले लगेच 5 मिनिटात.
मॅडम, मी गणित लिहायला लावले.
ठीक आहे. हां, आणि मस्ती कर. हां ठीक आहे, चालेल. आले मी 5 मिनिटात, 5 मिनिटामध्ये आले. चला आय.
तिला पण नाही येणार.
तुम्ही नका बोलू ना, तिला करू दे ना प्रयत्न. कर बेटा गौरी. नाही आठवत का तुला? कोणतं अक्षर येतं ते बनव. चल, कोणतं येतं तुला? तुला जे येतं ते बनव. चल हां बनव, बरोबर बनवते, बनव. काय बनला? तुम्ही नाही सांगायचं, ती सांगेल. काय बनलं बेटा? ए. बघा, ए सगळ्यांनाच येतो आहे ना. ए फार सोपा नाही का? ए ठीक आहे, ॲपलचा. पण हा ए सुद्धा थोडा असा बनवला ना, खडू मोठा होतो नाही का? हा मोठा होतो ह्या खडू. तिथे एक छोटा खडू आहे बघा, तो घ्या, टेबलवर आहे बघा. छान. चला, हिने ए बनवलेला आहे. मला आय कोण बनवून दाखवेल आय? चला आपण देऊया श्रेयाला, संधी देऊया श्रेयाला. आय. चला श्रेया बनव बेटा आय. बघू बरोबर बनवती का बघूया. आय बरं श्रेया.
मॅडम.
हां मोठेच आहे, दे तो पण दे. आता श्रेयाने काय बनवलं बघा बरं. काय बनवलं रे? एन पण नाही येतो. मारते कशाला? काय बनवलंय?
झेड.
झेड. झेड असा इकडून बघितलं कुठून झेड कसा दिसला तुला? झेड पण नाही येतो.
झेड पण मॅडम. झेड इकडून दिसतो मॅडम, झेड इकडून.
मॅडम असा दिसत आहे
नाही, उलटा बनलाय तो. चला काय बनवलंय?
उलटा पण.
जा बेटा.
इथून बनतोय.
एम पण नाही, एन पण नाही, चुकलंय थोडस. चला कोण आय कोण बनवेल आय? चला एकनाथला संधी देऊया आपण. आय बघून घ्या, ज्यांना बनवता नाही आला त्यांनी बघून घ्या आय कसं बनवायचं ते बघा.
Very good, clap for Eknath. I बनवलेला आहे एकनाथने. येतो ना, पण लक्षात ठेवायचा. हे बघा, असा बनवला तर त्याचा होतो एच. काय झाला हा? एच झाला. आणि ही जर उभी रेषा ठेवून त्याला अशा रेषा दिल्या तर काय झाला? I. Actually हा छोटा पाहिजे थोडासा. थांबा एक मिनिट, इतक्या मोठ्या रेषा नको आहेत. हे बघा, हा काय झाला आता? आय. काय झाला? आय झाला. काय झाला? आय झाला. आता मी तुम्हाला सांगत आहे के बनवून दाखवा मला. के, काईटचा के. कोण बरं, कोण बरं, कोण बरं? आर्यन. चला काईटचा के बनवूया, बघूया कसा बनवतोय आर्यन. लक्ष द्या, तुम्हाला पण सांगणार आहे मी बनवायला, लक्ष द्या व्यवस्थित. घेतलं बाळा, दवा घेतली? मग मग ते त्यांच्याकडून घेणार आहे.
डॉक्टर येते.
बसतो का मग तोपर्यंत इथे तू? बस चल. काय बनवलं आर्यननी?
I
हे काय काय बनवला? K for kite, K for Kartik, K for Karan, K for.
kite.
Very good. चला क्लॅप करा आर्यनसाठी. चला आता एल कोण बनवून दाखवेल? एल. चला आयुष पुंजारे एल बनवून दाखवेल आपल्याला. बघूया बरोबर बनवतोय का. मगाशी कुणी बनवलं होता एल? कोणीतरी बनवलं होता ना, मी आई सांगितलं तेव्हा. हा, प्रगतीने बनवला होता. आता बघूया बरोबर बनवतोय का एल.
I
I I नका करू, त्याला बनवू दे ना. बनव बेटा. हा ये बेटा, डेबुक भरलंय मी. कितीच्या वर्गातून आली तू? तिसरी चौथीची हजेरी बाकी आहे, पण मी यांना थोडं काम देते आणि मग घेते ती हजेरी. हां, तोपर्यंत देऊन ये दुसऱ्या वर्गात. चला काय बनवते? एल बनव, बरोबर बनवतेस, बनव. Very good, clap for Ayush. बरोबर तर बनवला, बरोबर बनवलंय ना? काय आहे हा सांगा जरा, काय आहे? L for
Apple.
apple, lion.
नाही. Lion.
कसं असतो लायन?
मॅडम, तो जंगलातला राजा असतो.
हा कसा असतो पण आवाज कसा करतो?
मॅडम, योता.
बापरे, मला भीती वाटते. कुठे आहे?
योता.
हा बघा लायन, एल फॉर लायन आहे. व्हेरी गुड. दिसतोय का तुम्हाला?
वाघ.
सगळे प्राणी आलेत आपल्या वर्गामध्ये.
यो.
त्रास नाही द्यायचा त्यांना.
मॅडम, सिंह.
सिंह त्यांना त्रास नाही.
टायगर आहे यो.
टायगर आहे तो एकनाथ, वाघ आहे तो. चला या इकडे आपलं. चला एम, एम कोण, एम कोण काढून दाखवेल? एम.
मी.
चला कार्तिक, कार्तिक एम काढून दाखवेल आता. चला खडून पासून बघूया कसा काढतोय.
सरक.
माझ्या मांडीवर बसतात का?
हो.
या या, कोण कोण बसतं या.
मी.
हां बस अंशू इथे तू.
मॅडम मी.
अंशू ये, बस मांडीवर. ये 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 लवकर ये. आरुषी बस तू इथे ये.
जा तशी बस बस बस.
<laughs> बस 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 बस, जागा नाही, बस बस. इथे बसतो का तू? तो बसतो का? नाही. एम बघ. Wow, clap for Kartik. Very nice, well done Kartik. मला वाटलं चुकणार पण बरोबर काढला. चला एम झाला, आता एन. एन कोण काढेल? चला अंश, अनुज, अनुज, अनुज एन काढत आहे. चला अनुज, बघू बरोबर काढतो का चुकवतो.
मॅडम.
अनुज एन काढायचा आहे. एन, एम फॉर काय होतं मगाशीचा? मंकी. एम फॉर काय? कार्तिकने काढला आहे का मंकी पण? हा बघा इकडे मंकी पण आहे. तुम्ही बघायचं नंतर सुट्टीमध्ये. एम आहे बघा तिथे लिहिलेल्या खाली. लोटायचं नाही, खूप जागा आहे वर्गामध्ये. अंतर अंतर ठेवून उभं राहा, अंतर अंतर ठेवून. चला एन काढत आहे अनुज. जा बघू कसा काढतोय, बघू. बरोबर चाललाय, काढ व्यवस्थित काढतोयस. काय काढलं रे याने? काय काढतायस? तुला जे येतं ते काढ, चल. तुला जे अक्षर येतं ना ते काढ, चल. सगळ्यांना हेच येतोय मला वाटतंय, हेच शिकलेत जास्त करून. काय झालं तो अनुज? अनुजचा ए, त्याने त्याच्या नावाचंच अक्षर काढलं बघा. चला ठीक आहे, काय हरकत नाही. चला मला पण एन दाखवायचंय, कोण दाखवेल N? N N N N N N. चला आपण हिला चान्स देऊया वेदनाला, कधीची मी मी करते. चला वेदना एन काढते का बघूया बरोबर. अरे भांडण नाही करायचं, मी त्याच्यामुळे म्हटलं तुला माझ्या मांडीवर बस तू, जागा नाही होत तर. बरोबर आहे का? फक्त ही रेषा थोडीशी सरळ पाहिजे आहे की नाही अशी? चला जोरात टाळ्या वाजवा वेदनासाठी. एन काय काढलं? यश गुड बॉय आहे का बॅड बॉय? कसा बॉय आहेस तू, गुड की बॅड? नाकात बोट नाही घालायचं. गुड बॉय आहेस ना? सगळे झाले भरून? ठेव इथे माझ्या टेबलवर. गुड बॉय आहेस ना तू? मग असं नाही करायचं. सगळे गुड बॉय आहेत ना? चला एन बनवलाय, जोरात टाळ्या वाजवा वेदनासाठी.
आता आर कोण, आर नाही येणार बनवायला, थांबा, आर नाही, आर नाही होणार याने खडूनी. टी बनवून दाखवा मला. टी कोण बनवेल? टी. चला आरुषीला संधी देऊया. आरुषी टी बनवूया, बघूया कसं बनवते. सगळ्यांनी लक्ष द्या, पहिलीची मुलं पण.
उठ ना बस.
वेदना थोडी मागे सरक. चला बनवा फास्ट फास्ट. काय बनवायचं आपल्याला? T for tiger. हा, टी फॉर टायगर बनवायचं आहे आपल्याला आता मस्त मस्त. चला बघूया.
रात्री बाहेर.
प्राथमिक वॉशरूमला गेली बेटा. काय बनवला तिने? टी. काय बनवला? जोरात टाळ्या वाजवा आरुषीसाठी. Very good. चला आता व्ही, व्ही कोण बनवून दाखवतोय? V V V V V V V V V V. Mahi, Mahi, Mahi बनवेल व्ही. बघूया ते बनवते का व्ही. बघूया माही बनवते का. बनव माही, बनव Mahi. V, V for violin, V for van, V for लिही ना बेटा.
आज आमची आई येईल.
बघा तिने बरोबर काढलाय का व्ही?
मी करते हो.
बरोबर काढलाय, पण ह्या बाजूने पाहिजे, असं असं डायरेक्शन पाहिजे आहे ना. तिने माझ्या बाजूने केलाय, बरोबर का? काय झाला? अरे तिने बरोबर काढला होता. असा पण व्ही असणार ना, तिच्या बाजूने आला ना तो, बरोबर की नाही? काय काढला तिने? नाही, असा असाच पाहिजे, असा असा व्ही पाहिजे. व्ही काय झाला? व्हेरी गुड, क्लॅप करा माहीसाठी. आता W, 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 W. आयु, चला तू केलं नाही एकदा, नाही केलं का? अक्षय, चला अक्षय डब्ल्यू बनवेल आता, बघूया बरोबर बनवतोय का. प्रगतीने केलंय ना? नाही केलं, ठीक आहे, प्रगतीला देऊया आपण आता. डब्ल्यू बघूया बरं कसं बनवतोय अक्षय. अक्षय असा कसा डब्ल्यू केला तू? तू एम बनवतोय अक्षय. हा डब्ल्यू बनवत आहे आता अक्षय. व्हेरी गुड, चालू आहे, व्यवस्थित चाललंय. हो काढ बेटा, हे नाही बघायचं तुला. टाळ्या वाजवा जोरात अक्षयसाठी. Very good, well done. W बनवलाय त्याने. डब्ल्यू फॉर, हा आईस्क्रीमचं काढ. डब्ल्यू फॉर ओक. चालतो की नाही आपण? ओक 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 चालतो की नाही? चला पुढे. हा एक्स, एक्स कोण काढेल? एक्स, एक्स काढूया. X X X X X X. Pragati, प्रगतीला देऊया चान्स. वैष्णवी आता फार चिडलेली आहे. तिचा बर्थडे आहे तरी पण मॅडम तिला देत नाहीयेत अक्षर काढायला. आता ती खूप रागवलेली आहे. आता ती माझ्याशी भांडण करणार आहे. करणार ना? नाही करणार, मग मी तुला देणारच नाही. भांडण करावं लागतं बाई त्याच्यासाठी.
अरे वा, शिवश्री आली का? शिवश्री आलीस? आलीस तू बेटा? How are you? How are you? कशी आहेस? छान आहे ना? हां, चला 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 चला. एक्स बरोबर काढला का रे? बरोबर आहे. काय काढला तिने? एच काढला तिने. आपल्याला एक्स पाहिजे. कोण काढेल एक्स? चला आपण चान्स देऊया. छायाचा झालाय, पल्लूला चान्स देऊया. पल्लूचा पण झालाय का? नाही ना? पल्लू काढ एक्स, चल.
मॅडम, त्यांनी बॉल बनवला.
अरे वा, बॉल बनवला रुमालाचा. व्हेरी गुड. खेळूया आपण त्याने. कसा बनवला मला शिकव, नंतर नंतर शिकव बेटा. निशा, तो रुमाल बदली करायचा बाळा, खराब झाला, धुवून घ्यायचा, खूप काळा काळा झाला आता.
मॅडम, ते धावत नाही.
एक्स बघूयाला बरोबर काढते का?
मॅडम, मॅडम, तुला काढायला शिकवीन.
ती काय काढते बघा. ती ए काढायला लागली का?
एक
ए काढला तिने. मी एक्स सांगितला, ठीक आहे, काय हरकत नाही. ए काढला पल्लू तू ना. चला पुढे एक्स कोण काढेल? चला वैष्णवीला संधी देऊया, म्हणजे ती माझ्याशी भांडणार नाही, नाही तर ती भांडेल माझ्याशी. वैष्णवी एक्स काढून दाखव चल. Very good, clap for Vaishnavi. Actually ते होत नाहीये, आपण असं पण करू शकतो वैष्णवी, कारण ते ना खडू एकावर एक राहत नाही ना. काय आहे हा? एक्स काय आहे? क्लॅप करा वैष्णवीसाठी जोरात. Very good. चला आता झेड. झेड कोण काढेल? गंगाराम. गंगाराम तू केलं ना एकदा, केलं ना तू? गंगाराम झेड काढेल आता. झालं होतं गंगाराम तुझं? हे जोड ना व्यवस्थित. Very good, clap for Gangaram. मजा आली का सगळ्यांना? मजा आली? टाळ्या वाजवा जोरात एकदा. तू काय काढतोस? ये ये, ठीक आहे, तुझं पण घेऊ आपण. चला या, बघू तुमच्या आवडीचं अक्षर काढा, कोणतं तुम्हाला येतं व्यवस्थित ते. चला
अक्षर माझ्या आवडीचा यस.
काढ ना, काढ. आर त्याने होणार नाही, गोल नाहीत ना त्याच्यामध्ये. दुसरं काढ, तुला कोणतं येतं ते. आर नाही होणार त्याने, त्याला गोल घ्यावं लागेल काहीतरी. हे फक्त लाईनचे अक्षर घेतले आज आपण. स्ट्रेट लाईन, स्लॅन्ट लाईन. काय काढलंस? हा, A for apple. ए कोण वाजवतंय रे बेंच? कार्तिक, असं नाही करायचं बेटा. Very good. चला नेक्स्ट कोण राहिले अजून? चला ये ये अंश, तू केलंय? ये चल अंश कर पटापट, जे राहिलेत त्यांनी.
मॅडम, मी रेडी.
अंशनी काय काढलं? काय काढलं अंश तू? अंश काय आहे ते? हा, इकडे बघ ना काय आहे.
काय रे रुस्तम?
ॲपलचे.
हा, ऍपलचा ए, अंशचा ए, आयुषचा ए. काय अंश? अंश हे काय आहे?
ॲपलचे.
माझ्याकडे बघून बोल ना बेटा.
ॲपलचे.
हा चला, व्हेरी गुड. चला नेक्स्ट.
आता मी.
हा बेटा, त्यांचं झाल्यावर नंबर देते तुला. हा चला चला पटापट निशा फास्ट. टाळ्या वाजवते बघा मस्त, गुड गर्ल, व्हेरी गुड. टाळ्या वाजवायच्या ना बरोबर आल्यावर. निशा काय काढलं तू? काय निशा हे? एच. काय आहे? एच आहे.
मी पण असं काय.
चला नेक्स्ट.
बाईला आल्याबरोबर तुझी आठवण आली, मग अडवून दिलं.
हा राहू दे राहू दे. चला नेक्स्ट.
आणि हे कर, औषध बिवषध घ्यायला सांगशील हा.
रुस्तम आहे.
मॅडम आता तिला वाजवलं मॅडम त्याचे पण नाही होते.
हा त्याला पण देणार आहे,
मॅडम मला पण नाही होते.
तुला पण देणार आहे. ज्याचं झालंय त्याने चित्र काढायला जायचं.
निशाचं झालं.
हा रुस्तम काय काढलंय?
त्याचं चित्र मॅडम काढू. मॅडम त्याचं चित्र काढू.
तुझ्या आवडीचं.
H.
H, very good. Clap for Rustam. टाळ्या वाजवा रुस्तमसाठी. Very good. चला नेक्स्ट. तू काय काढतोस आता? काढ बरं. हात धुवायला आला तुमच्यासोबत. <laughs> चला पुढे. काय काढलं? काय आहे? काय आहे हे अक्षर तर आपलं राहिलेलंच. काय आहे ते? यशचा वाय. काय आहे? वाय. व्हेरी गुड, छान. बघा हे वाय राहिलेलं अक्षर आपल्याकडून, त्याने बरोबर काढलं त्याच्या नावाचं अक्षर.
मॅडम आमची अक्षर
हा काढा.
फार मोठा मॅडम मोठा
ऋषभ काय काढलं? काय आहे? ए ए ए. हॅलो, आवाज नाही करायचा, मी शिकवते ना काहीतरी इकडे. चित्र काढायला तोंडाने बोलायला लागतं का? मग आवाज नको, कीप क्वाइट. काय बेटा, काय आहे? बोल ना जोरात बोल. A for apple. हा व्हेरी गुड. चला आता आलाय शिवश्रीचा नंबर. हा आईस्क्रीम काढा. चला शिवश्रीचा नंबर आलेला आहे आता. काढ बेटा.
वाव, काय बनवलं बेटा? एच. काय बनवला? H for hat. वा वा, एक क्लॅप करा शिवश्रीसाठी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. व्हेरी गुड, छान, मजा आली. चला आता तुम्ही अभ्यास करा, मी तिसरी चौथीच्या दादांची हजेरी घेऊन त्यांना अभ्यास देऊन येते. केला तू? नाही केला? विसरून आली. ठीक आहे करा, मी चेक करते थोड्या वेळाने, चेक करते. हा, उद्या काल दिलेला अभ्यास काय काढलं? पतंग. वा वा वा, छान. त्याला दोरी काढ ना खाली. हा, त्याला कलर करा. आणि कालचा अभ्यास मी बघणार आहे हा त्या वर्गात. हा छान
प्रगतीचे पाहायला एकदाच पाय लागलेलं तर कातडी निघलेलं तर झगडतात. मॅडम मॅडम लिहायला मेले ते ती माझ्याकडे होती ना.
आहे ना अभ्यास केलाय तू? मी चेक करते, हजेरी घेऊन येते हा तिसरी चौथीच्या मुलांची.
मॅडम एकदाच पाय मॅडम लागलेला.